नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. सगळ्यात आधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला गणेश चतुर्थीसाठी बीटचे मोदक दाखवणार आहे. तर असे मोदक तुम्ही आतापर्यंत कधीही बघितले नसेल तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळ्यात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता सगळ्यात आधी आपल्याला बीट, मी इथे अर्धा किलो बीट घेतलेले आहे आणि याचे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याचे बारीक काप करून घ्यायचे आहे. सोप्या पद्धतीने तुम्हाला बी मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी कापून घेतले होते आणि कुकरमध्ये ठेवून त्याच्या तीन शिट्ट्या करून घेतल्या. असे मऊ शिजले पाहिजे आणि त्यामध्ये जे प बीटचं पाणी उतरताना ते सुद्धा आपल्याला टाकून द्यायचं नाही. बीट कापल्यानंतर धुवायचं नाही, कापायच्याच आधी आपल्याला हे धुवून घ्यायचे आहे आणि नंतर ते उकडून घ्यायचे आहे. आणि आता मिक्सरला आपल्याला हे दळून घ्यायचे आहे. तर अगदी बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे दळताना. तर सुरुवातीला मिक्सर चालू बंद चालू बंद करून दळायचं आणि नंतर कंटिन्यू दळून फास्ट करून आपल्याला दळून घ्यायचे आहे. एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी गावरान तूप घेतलेलं आहे तीन चमचे आणि बाकीचं तूप आपल्याला हळूहळू नंतर कसं वापरायचं ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू तुम्ही बघा. चॅनल कुठे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता दळलेलं बीट आपल्याला ह्या तुपामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर परतून घ्यायचं. तूप आणि बीट एकजीव झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खूप जे कारण हे ऑलरेडी शिजलेलं आहे, याला शिजवायची वगैरे अजिबात आता गरज नाही आपल्याला. फक्त तूप आणि बीट एकजीव होण्यापुरतंच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर आता तूप आणि बीट आपलं एकजीव झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी लाडूसुद्धा बनवलेले आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर जवळपास पाव किलो साखर आहे आणि वाटीप्रमाणे जर म्हणाल तर एक वाटी साखर आहे ही. तर बीट ऑलरेडी गोड असतात ना, तर म्हणून साखर कमी घालायची. तर ही पावडरची आहे खांड म्हणून साखर मिळते पतंजलीची, ती टाकलेली आहे. जर तुम्ही नॉर्मल साखर टाकत असाल तर ती अजून कमी टाका, कारण ती खूप गोड असते, ही कमी गोड असते. झाकण ठेवून आपल्याला एक सात ते आठ मिनटं हे शिजवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. एक वाटी मी ड्रायफ्रूटची पावडर, हे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट आहे यामध्ये, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही दळून यामध्ये टाकू शकता. जसं आपण शेंगदाण्याचा कूट करतो ना, अगदी तशाच पद्धतीने आपल्याला हे बनवायचे आहे पावडर. आणि हे भाजून घेतलेले आहेत सगळे ड्रायफ्रूट सुरुवातीला भाजून घ्यायचे, म्हणजे मोदक खराब होणार नाही. हे मोदक तुम्ही नऊ ते दहा दिवस आरामात वापरता. जेव्हा गणपती बाप्पा बस सुरुवातीला पहिल्या दिवशी केले ना तरी हे मोदक खराब होणार नाही दहा दिवस. आता इथे आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे, तर इथे मी तीन चमचे मिल्क पावडर टाकलेले आहे. तर हे अर्धा किलोचं प परफेक्ट असं प्रमाण आहे. आता हे सगळं आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. आता जे बाकीचं जे साहित्य टाकलेलं आहे ना ते बाइंडिंगसाठी टाकलेलं आहे आणि चव तर जबरदस्त लागते. हे जे साहित्य टाकले खोबरं किंवा यामध्ये तुम्ही ओल्या खोबऱ्याचाही वापर करू शकता, पण ओल्या खोबऱ्याचे तुम्ही एक ते दोन दिवसच ठेवू शकाल आणि जर सुकं खोबरं टाकलं ना तर ते जास्त दिवस टिकतात. आता एक चमचा परत मी तूप टाकून घेतलं होतं, त्यामुळे शाईन येते छान असं हळूहळू तूप टाकलं तर मोदकाला. आता असा गोळा होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे कमीत कमी तुम्हाला हे बीटचं सारण बनवायला कमीत कमी पंधरा मिनटं तरी लागतील. आणि तुम्ही ही प्रोसेस फुल गॅसवर क करू शकता, तुम्हाला कमी गॅसवर वगैरे अजिबात करायची गरज नाही, म्हणजे तुमचे पटकन होईल. आता पुन्हा एक चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे आणि शेवटी आपल्याला इथे वेलची पूड टाकायची आहे. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर तुम्ही जायफळ टाकू शकता, इथे तुम्ही इसेन्ससुद्धा टाकू शकता. तर कुठलाही याच्यात आपण कलर वगैरे टाकलेला नाही, अगदी ओरिजिनल आपला हा कलर बीटचा आहे. तर एकदम सुंदर असा कलर आलेला आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता इथे आपण गॅस बंद करूया. एकदम असं कोरडं झालं पाहिजे, कढईपासून वेगळं झालं पाहिजे. आणि आता एका प्लेटमध्ये काढून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. खायला तर खूप जबरदस्त लागतात आणि खायला तर पौष्टिकही असतात. मुलं तुमच्याकडे असं बीट खात नसेल ना तर तुम्ही गणपतीतच काय तर असे एरवीसुद्धा हे मोदक बनवू शकता किंवा याचे लाडूही बनवू शकता. आता इकडे मी मोल्ड घेतलेला आहे मोदकाचा, तर त्याला थोडेसे मी थोडेसे मगज बी लावून घेतलेले आहे मोल्डला. याला तूप वगैरे अजिबात लावायची गरज नाही, कारण आपण सारणमध्ये भरपूर तूप वापरलेलं आहे, त्यामुळे ते चिटकणार नाही. थोडं थोडं सारण आता दोन्ही बाजूने आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला हे मगजबी वगैरे काही गार्निशिंग करायची नसेल तर तुम्ही साचा बंद करून डायरेक्ट असं भरू पण शकता, तर ते पण पटकन होतील. आणि आता प्रेस करून आपल्याला चांगले मोदक घट्ट प्रेस करून घ्यायचे आहे, म्हणजे मोदक एकसारखे होतील.
हा मी मोदकाचा साचा ऑनलाईन मागवलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला याची लिंक देईल, तुम्ही हे फ्लिपकार्टवरून नक्की मागवा, अगदी स्वस्तात मिळतो. तुम्ही याची लिंक मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओच्या खाली, तुम्ही नक्की बघा. तर बघा अशा प्रकारे आता हे सगळे मोदक आपण अशा पद्धतीने बनवून घेणार आहोत. तुम्ही गार्निशिंगसाठी काजूचे काप तुम्हाला जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपले हे अर्धा किलोमध्ये जवळजवळ माझे एकवीस ते बावीस मोदक तयार झाले होते. तर अशा पद्धतीने यातले मी काही बाजूलासुद्धा काढून ठेवलेले आहेत. तर हे आपण एवढे इथे ताटात बसल तेवढे मी ठेवले होते दाखवण्यासाठी. तर एकवीस ते बावीस अंदाजे मोदक झाले होते. तर हे मोदक कसे वाटले तुम्हाला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब.